ओम सूर्यदेवाय नमः. भक्त हो, दोन हजार चोवीस वर्षातील पहिले आणि सर्वात मोठे सूर्यग्रहण सोमवार आठ एप्रिल रोजी होणार आहे. मित्रांनो, जेव्हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो त्या स्थितीला सूर्यग्रहण म्हणतात. अशा स्थितीत सूर्यप्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही आणि सूर्य पृथ्वीवरून काळा दिसतो. हे ग्रहण पंचवीस मार्च दोन हजार चोवीसच्या चंद्रग्रहणानंतर चौदा दिवसांनी आठ एप्रिल रोजी आहे. जर पंधरा दिवसांच्या आत चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण झाले तर ती खूप महत्त्वाची घटना आहे. अशा ग्रहणाच्या वेळी आपण नियमांचे पालन केले पाहिजे. हे ग्रहण चैत्र अमावस्येला होणार आहे. या दिवसाला सोमवार असल्यामुळे इथे सोमवती अमावस्या चालू होते. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्वाचे स्थान आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, सोमवती अमावस्येला ग्रहण असल्यामुळे अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे, आपण सोमवारशी संबंधित पूजा आणि व्रत करू शकू का? मित्रांनो, या संदर्भात पुढे मी माहिती देईलच, पण त्याआधी या वेळेच्या सूर्यग्रहणाचा अनेक राशींवर भयंकर प्रभाव पडणार आहे. अशा अनेक राशी आहेत ज्यांचे नशीब या सूर्यग्रहणानंतर चमकणार आहे आणि त्यांना लॉटरी लागणार आहे. शेवटी ती राशी कोणती आहे किंवा कोणाचे भाग्य वाढणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत. तसेच हे सूर्यग्रहण भारतात दिसणार की नाही, जर ते दृश्यमान असेल तर ते कुठे दिसेल, त्याची सुतक वेळ कोणती असेल आणि या काळात कोणती पाच कामे टाळावीत आणि गर्भवती महिलांनी कोणती खबरदारी घ्यावीत, या प्रश्नांसंबंधित या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती असेल. तर मित्रांनो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चंद्रग्रहणानंतर वर्षातील दुसरे ग्रहण आठ एप्रिल रोजी होणार आहे. हे वर्षातील पहिले सूर्यग्रहण असेल जे चैत्र नवरात्रीच्या एक दिवस आधी होणार आहे. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचे विशेष महत्त्व आहे, तर हिंदू धर्मात ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, परंतु याचा गोचर मात्र लागणार आहे. त्यामुळे या ग्रहणाचा प्रभाव तुमच्या नावातील पहिले अक्षर आणि पूर्णच्या पूर्ण बारा राशींवर पडणार आहे. बारा राशी यावर मात्र नक्कीच पडेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया सूर्यग्रहण काळात कोणत्या चुका करू नये. सूर्यग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये, तसेच सूर्यग्रहण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू नये. ग्रहण काळात स्वयंपाकघराशी संबंधित कोणतेही काम करू नये, विशेषतः अन्न शिजवू नये. गरोदर महिलांनी ग्रहण काळात अजिबात घराबाहेर पडू नये. ग्रहणाच्या वेळी सुईमध्ये धागा टाकू नये. महिलांनी कंगवा वापरू नये. सूर्यग्रहणाच्या वेळी कोणीही भाज्या कापू नये. याशिवाय ग्रहण काळात मंदिरातील मूर्तीला हात लावू नये. ग्रहण काळात सूर्यदेवाचे ध्यान करून त्यांच्या मंत्रांचा उच्च स्वरात जप करावा. सूर्यदेवाचा मंत्र ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. याशिवाय सूर्यदेवाचा आणखीन एक विशेष मंत्र आहे, मोठ्या आवाजात ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार केल्याने ग्रहण काळातील पहिली नकारात्मकता व्यक्तीवर प्रभाव पाडत नाही. सुतक काळात म्हणजे लहान मुले आणि रुग्ण जे आजारी आहेत त्यांना सोडून इतर कोणीही अन्न खाऊ नये. या काळात खाण्यापिण्यात तुळशीचे पान टाकू शकता. तसेच मित्रांनो, गरोदर महिलांनी यावेळी द्रव पदार्थ म्हणजेच ज्यूस शिवाय इतर कोणत्याही गोष्टीचे सेवन करू नये. त्यांनी ग्रहण होईपर्यंत घराबाहेर पडू नये, अगदी दरवाजाची चौकटी बाहेर जाऊ नये. तसेच चाकू आणि कात्री म्हणजे कोणतीही धारदार वस्तू यावेळी वापरू नये. ग्रहण काळात झोपणे आणि खाणे या दोन्ही गोष्टी टाळाव्यात. मित्रांनो, या सूर्यग्रहण काळात गरजू लोकांना दान करणे तुमच्यासाठी खूप शुभ मानले जाईल. सुतक काळात तुम्ही कोणतेही शुभ कार्य अजिबात करू शकत नाही. शास्त्राव्यतिरिक्त सुतक काळात देवदेवतांच्या मूर्तीची पूजा देखील करू नये. या सर्व गोष्टी करणे अशुभ मानले जाते. मित्रांनो, सूर्यग्रहणाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी तुम्हीही तुमच्यासाठी महत्त्वाच्या मंत्रांचा जप करावा, जसे की महामृत्युंजय मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. याचा तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. मित्रांनो, या ग्रहणामुळे तुमच्या आयुष्यातील पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. विशेषतः कोणताही ग्रहणाचा सुतक काळ हा पाळला जातो. हे ग्रहण आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल. नऊ एप्रिलला रात्री दोन पर्यंत असणार आहे. मात्र या ग्रहणाचा सुतक कालावधी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांपासून सुरू होईल. मित्रांनो, दोन हजार चोवीस मधील हे पहिले सूर्यग्रहण आहे आणि सूर्यग्रहणाचा सुतक कालावधी देखील होणार आहे, ज्याचा प्रभाव सर्व राशींवर दिसून येईल. पण विशेषतः मित्रांनो, या सहा राशी खूप भाग्यवान सिद्ध होणार आहेत. त्यांना भरपूर संपत्ती, खजिना मिळणार आहे, त्यामुळे ते करोडपती होणार आहेत. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया कोणत्या भाग्यशाली आणि धन्य राशी आहेत ज्यांना या सूर्यग्रहणानंतर कोणीही श्रीमंत आणि करोडपती होण्यापासून रोखू शकत नाही. कारण हे सूर्यग्रहण एका दिवसात आहे, अतिशय दुर्मिळ संयोजन आहे. मित्रांनो, या यादीत येणारी पहिली राशी आहे वृषभ. मित्रांनो, जर आपण वृषभ राशीच्या लोकांबद्दल बोललो तर त्यांच्यासाठी हे सूर्यग्रहण खूप महत्त्वाचे असणार आहे. या राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळतील. या सूर्यग्रहणामुळे तुमचे आर्थिक उत्पन्न वाढू शकते. या सूर्यग्रहणादरम्यान तुम्हाला काही खबरदारीही घ्यावी लागेल. म्हणजेच सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि कोणत्याही कामासाठी केलेले प्रयत्न तुम्हाला यश मिळवून देऊ शकतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. सामाजिक स्थिती मजबूत होईल. तुम्ही लोकांशी संवाद साधाल, तुमची लोकप्रियता वाढेल, तुम्हाला लोकांकडून नक्कीच आनंद मिळेल, तुम्हालाही पाठिंबा मिळेल. मित्रांनो, या यादीतील पुढील दुसरी राशी आहे मकर.
मकर राशीतील लोकांना जर गुंतवणूक करायची असेल, पैसे गुंतवायचे असतील तर व्यवसायात तुमच्यासाठी हा खूप चांगला आणि यशस्वी काळ असू शकतो. तुम्हाला संपत्ती मिळेल. तुम्ही अनेक शुभ कार्ये करण्याचाही प्रयत्न करू शकता. तुमच्या प्रयत्नांना फळ मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. तुमचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या जुन्या मित्रांना भेटू शकता, म्हणजे मीटिंग वगैरे होईल. तुम्हाला स्वतःला प्रस्थापित करण्यात यश मिळेल. पुढची राशी आहे कन्या. मित्रांनो, तुम्ही बँकेकडून कर्ज घेऊ शकता. आपण आपल्या आरोग्याची, मित्रांची विशेष काळजी घ्यावी. अडचणीचे नवीन स्रोत अचानक दिसू शकतात. तुमच्या मालमत्तेशी संबंधित प्रकरणामध्ये निर्णय तुमच्या बाजूने असेल. कन्या राशीतील लोकांचे आर्थिक स्थिती मजबूत असणार आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना खूप फायदा होणार आहे. तुम्ही उच्च पद प्राप्त करू शकता आणि पार्टीमध्ये तुमची प्रशंसा होईल. यासोबतच तुम्हाला नवीन जबाबदाऱ्याही मिळतील आणि तुम्ही चांगले काम करत असाल तर त्याबद्दल तुमचे कौतुकसुद्धा होईल. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी मिथुन आहे. मिथुन राशीच्या लोकांच्या खर्चात थोडीशी वाढ दिसू शकते असेल, परंतु जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्हाला अचानक कुठून तरी पैशाचा लाभ मिळू शकतो, जो तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात यशाचे नवे विक्रम प्रस्थापित कराल. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांच्या प्रेमसंबंधात गोडवा येईल. कामाच्या ठिकाणी सुरू असलेले वादविवाद संपतील आणि हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ग्रहण असणार आहे. अशुभ परिणाम टाळण्यासाठी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. त्याचवेळी ही वेळ तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येत आहे. तुम्हाला तुमच्या तब्येतीची थोडी काळजी देखील घ्यावी लागेल. मित्रांनो, येथे काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात आणि तुम्ही त्या समस्यांमधून बाहेरही पडू शकता. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून आशीर्वाद मिळेल. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी सिंह आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांनी या ग्रहण काळात खूप काळजी घेणे आवश्यक आहे. त्याचवेळी त्यांना पैशाशी संबंधित गोष्टींचा फायदा होणार आहे. लॉटरी किंवा शेअर मार्केटमध्ये सट्टेबाजी सारखी कुठेतरी पैज लावली तर नफा मिळेल. त्याचवेळी मित्रांनो, तुम्हाला सामान्य लोकांमध्ये दुप्पट नफा मिळेल. जर तुमचे कोणाशी मतभेद होत असतील तर तुमचे नाते तुटू शकते. कौटुंबिक सदस्यांचे लक्ष देखील तुमच्यावर केंद्रित होऊ शकते. कौटुंबिक जबाबदाऱ्याही तुमच्यावर येऊ शकतात. हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की सूर्यग्रहणाचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर देखील होऊ शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल.
तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बदल किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. या ग्रहण काळात बोलण्यावर नियंत्रण तुम्ही नक्की ठेवा. मित्रांनो, पुढील राशी धनुराशी असेल. ग्रहणाचा प्रभाव धनुराशीच्या लोकांवर असेल. तुम्हाला तुमच्या मुलाची काळजी घ्यावी लागेल, पण तुमच्या मुलाची प्रगती तुम्हाला आनंद देईल. तुमचा लोकांशी वादविवाद आणि संवादही होईल. तुमच्या वरिष्ठांशी किंवा ज्या लोकांशी तुमचे व्यावसायिक संबंध आहेत त्यांच्याशी संबंध ठेवण्याची गरज आहे. तुमच्या मुलांच्या शौर्याने तुम्ही खूप आनंदी दिसत आहात आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे धनु राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण शुभ ठरेल. हे ग्रहण तुम्हाला धनाशी संबंधित अनेक गोष्टींमध्ये लाभ देईल. गुप्त धनही तुम्हाला मिळू शकते. काही गुप्त पैशांमुळे तुम्ही करोडपती देखील बनू शकता. उपासनेत तुम्हाला रस असेल. मित्रांनो, धनु राशीच्या लोकांना सुखसुविधांसोबतच तुमची संपत्ती, ऐश्वर्य वाढताना दिसेल. मित्रांनो, आठ एप्रिल रोजी होणारे हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असेल तर समाजात तुमचा मान प्रतिष्ठा वाढेल. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे ज्यांना सावध राहावे लागेल, मकर. होय मित्रांनो, मकर राशीचे लोक तुम्ही येथे अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. अपघात टाळावे लागतील. तुम्हाला कोणताही व्यवहार टाळावा लागेल. व्यवहारात सावध राहा. उधारी अजिबात देऊ नका. मात्र अडकलेले पैसे मिळण्यास तुम्ही पात्र ठरत आहात. संपत्तीत वाढ होईल. तुमचे आर्थिक उत्पन्न वाढू शकते. कोणतीही नोकरी नसतानाही तुम्ही पैसे कमवू शकता. लोकांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. विचारपूर्वक वागाल तर वैवाहिक जीवनही आनंदी राहील. पण तरीही मित्रांसोबत मतभेद होऊ शकतात. जर तुमच्या जवळच्या व्यक्तीने तुमचा विश्वासघात केला तर एकूणच काही गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या नाही आहेत, त्याला तुम्ही अधिक चांगले करण्याची गरज आहे. सूर्यग्रहण काळात सूर्याशी संबंधित मंत्रांचा जप करा आणि मित्रांनो, पुराण किंवा त्यांच्या कथा वाचा. मित्रांनो, यावेळी तुम्हाला दुसरे काही करण्याची गरज नाही, फक्त मंत्रांचा जप करा. मंत्रस्तोत्राचा जप करावा म्हणजे शास्त्रे वाचा, ते तुमच्यासाठी चांगले सिद्ध होत आहे. तर मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे मीन. त्यामुळे मीन राशीच्या लोकांनो, या सूर्यग्रहणानंतर तुमचे नशीब बलवान होईल. तुमचे नऊ ग्रह तुम्हाला साथ देऊ लागतील. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कोणत्याही नोकरीबद्दल खूप काळजी वाटत असेल, तुम्हाला तुमची इच्छित नोकरी मिळेल. भगवान सूर्यदेवांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात असा प्रकाश येणार आहे ज्यानंतर तुम्हाला भविष्यात कोणत्याही प्रकारच्या अंधाराचा सामना करावा लागणार नाही. या सूर्यग्रहणानंतर सूर्यदेवाची कृपा आगामी काळात पूर्णपणे तुमच्यावर राहील. त्यामुळे एकूणच या सहा राशी आहेत ज्या करोडपती बनणार आहेत.
मित्रांनो, सूर्य आणि चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे, पण ज्योतिषशास्त्रात तिचे विशेष महत्त्व आहे. सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय आणि दान करण्याच्या गोष्टी सांगितल्या आहेत. हे उपाय केल्याने तुम्हाला ग्रहणाच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळेल आणि दान केल्याने तुमचे आयुष्य सूर्यासारखे होईल. याशिवाय सर्व ग्रहांचाही शुभ प्रभाव राहील. सूर्यग्रहणाच्या वेळी राशीनुसार कोणते उपाय करावेत? मेष मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे, म्हणून सूर्यग्रहणाच्या वेळी हनुमान चालिसाचे पठण करा आणि कुशाच्या आसनावर बसून तुळशीच्या जपमाळाने ओम हरी हरी श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः याचा जप करा. मंत्राचा जप करा आणि ग्रहणाच्या वेळी आणि नंतर गूळ, गहू, मसूर, लाल मसूर, कपडे इत्यादी गोष्टी दान करणे चांगले. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात, ग्रहांचा शुभ प्रभाव प्राप्त होईल. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. चंद्र वृषभ राशीत उच्च आहे. अशा स्थितीत ग्रहणाच्या वेळी शुभ्र वस्त्रे परिधान करून श्री सुक्ताचे पठण करावे. तसेच ग्रहण काळात किंवा नंतर दही, दूध, साखर, पांढरे कपडे, कापूर, खीर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. असे केल्याने लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि संपत्तीची कधीही कमतरता भासणार नाही. मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. अशा स्थितीत कुशाच्या आसनावर बसून अधिष्ठाता देवतेचे ध्यान करा, विष्णू सहस्त्रनाम पाठ करा. तसेच ग्रहण काळात किंवा नंतर गायीला हिरवा चारा खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होईल आणि ग्रहणाचे अशुभ प्रभावही दूर राहतील. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत ग्रहणाच्या वेळी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच ग्रहण काळात किंवा नंतर पांढऱ्या वस्तू जसे की मोती, पांढरे वस्त्र, साखर, तांदूळ, दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई इत्यादी दान करा. असे केल्याने जीवनात समृद्धी येते, मनात नेहमी शांती राहते. सूर्य हा सिंह राशीच्या ग्रहांचा राजा आहे. अशा स्थितीत ग्रहणाच्या वेळी कनकधारा स्तोत्राचे पाठ करा आणि ओम क्लीं ब्राह्मणे जगदाधाराय नमः या मंत्राचा जप करत राहा. तसेच ग्रहणानंतर लाल आणि केशरी वस्तू जसे गूळ, कपडे इत्यादी दान करा. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि सूर्य कायम बलवान राहील.
कन्या राशीतील लोकांचा स्वामी आहे बुध. अशा स्थितीत ग्रहणाच्या वेळी कुशाच्या आसनावर बसून आदित्य हृदय स्तोत्राचे पठण तुळशीच्या जपमाळेसह करावे. ग्रहण काळात किंवा नंतर हिरवी मुगडाळ, हिरवा चारा पितळेच्या भांड्यात गाईला खायला द्या. हिरव्या भाज्या, सर्व कपडे, हिरवी फळे इत्यादी दान करा. असे केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होईल आणि शुभ राहतील. त्यानंतर पुढील राशी तूळ आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र सूर्यग्रहणाच्या वेळी ओम तत्व निरंजनाय तारक रामाय नमः या मंत्राचा जप करणे आणि रामचरित मानसचे पठण करणे उत्तम. तसेच ग्रहण काळात किंवा नंतर खीर, दही, साखर, दूध, पांढरे कपडे, कापूर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करावे. असे केल्याने भौतिक सुखसोयी वाढतील आणि अडकलेले पैसे परत मिळतील. पुढे जाल तर पुढील राशी आहे धनु. धनु राशीचा स्वामी बृहस्पती देवतांचा गुरु आहे. अशा स्थितीत ग्रहणाच्या वेळी श्रीमद भागवत गीतेचे पठण करावे. तुळशीच्या जपमाळेने जप करत राहा. तसेच ग्रहण काळात किंवा नंतर पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की पिवळी फळे, हरभरा, कडधान्ये, पिवळे कपडे, बेसन, केशर, हळद, गूळ इत्यादींचे दान करावे. असे केल्याने धनसमृद्धीत वाढ होते आणि प्रत्येक कामात यश मिळते. मित्रांनो, हे ग्रहण सुरू होणार आहे युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, अमेरिका आणि आफ्रिकेच्या काही भागांमध्ये दिसेल. हे ग्रहण भारतात दिसणार नाही. अशा परिस्थितीत या ग्रहणाशी संबंधित नियमांचे पालन करावे की नाही हा बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे. चला तर मग आम्ही तुम्हाला सांगतो की या संदर्भात ज्योतिषशास्त्रात मतभेद आहेत किंवा अनेक लोक म्हणतात की जर ग्रहण आपल्या देशात नसेल, दिसत नसेल, मग आपण त्याच्याशी संबंधित नियमांचे पालन करू नये. तथापि काही लोक म्हणतात की एकच सूर्य भगवान असल्याने आपण ग्रहणाशी संबंधित नियमांचे पालन केले पाहिजे. अशा परिस्थितीत ते तुमच्या विश्वासावर अवलंबून आहे की तुम्ही ग्रहणाचे नियम पाळणार की नाही. मित्रांनो, तुम्ही जरी ग्रहणाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन केले नाही तरीसुद्धा तुम्ही ग्रहण संपल्यानंतर दान करून ग्रहणाशी संबंधित दुष्परिणामावर मात करू शकता. अशा परिस्थितीत आपल्या देशात जरी ते पाळले जात नसले तरी ग्रहणानंतर केवळ दान करून ग्रहणाचे दुष्परिणाम दूर करू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमचा सल्ला नक्की द्या. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.